नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. Batmya पाहूयात सविस्तर. राज्यभरातल्या वक्फ बोर्डाच्या जमिनी आणि मुस्लिम आरक्षणाच्या मुद्द्यासाठी MIM आक्रमक झाले. आज Aurangabad ते मुंबई अशी एक तिरंगा रॅली MIM तर्फे काढली जाणार आहे. Aurangabad ते मुंबई असा वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून प्रवास करत ही रॅली मुंबईत येईल. मुस्लिम बांधवांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. रॅली मुंबईमध्ये येताच मुंबईतल्या चांदिवलीमध्ये MIMचे अध्यक्ष Asaduddin Owaisi यांची सभा होणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत सभा आणि रॅली काढण्यास मनाई करण्यात आली आहे. मात्र चांदिवलीमध्ये सभा घेण्यासाठी लेखी स्वरूपाची परवानगी मिळाल्याचा दावा MIMचे खासदार Imtiyaz Jaleel यांनी केला. मुंबई आमची असून आम्हाला कोणी थांबवू शकत नाही असंही जलील यांनी नमूद केलं.
परवानगी कालही होती, रिटर्न मध्ये आहे.
बरं. सभेला की रॅलीला?
चांदिवलीच्या सभेची आम्हाला रिटर्न मध्ये परवानगी आहे, त्याची तयारी सुरू आहे.
बरं.
रात्रभर आज सभा तिथे होणार आहे. आणि रॅली म्हणजे काय आहे की आज 5 गाडी मी माझा झेंडा लावून जाणार असेल तर तुम्ही कोण आहे मला थांबवायला? की आम्ही जे रात्रभर हे जे सगळं सुरू होतं, कोणाच्या प्रेशर खाली हे पोलीस करत होते मलाही माहीत आहे.
बरं बरं. Okay okay.
की आज आम्ही मुंबईमध्ये जाऊन त्यांनाही प्रश्न विचारणार आहे की बाबा मुस्लिम समाजाच्या रिझर्वेशनच्या बाबतीत काय झालेलं आहे, तुम्ही काय करणार आहे, आणि जे 93,000 एकर वक्फ की जमीन आहे ते कोणी लाटले, कोणी लुटून खाल्ले आणि तुम्ही त्याच्या बाबतीत काय केलेले आहे, हे प्रश्न आम्ही विचारू नये म्हणून हे सगळं प्रकरण चाललेलं आहे.
बरं.
आम्ही स्पष्टपणे सांगतो की तसं काही केलं तर आम्ही हे समजू की आम्ही चूक केली एक मोठी, की त्यांच्याकडून आम्ही परमिशन मागितली, त्यांनी अडवण्याचा प्रयत्न केला.
सभा होणारच.
मुंबई महाराष्ट्र माझी आहे ना, माझा आहे ना, पुन्हा जाऊ. 100% सभा होणार आणि जितके गाड्या आम्ही डिसाईड केलं होतं तितके गाड्या मुंबईला पोहोचणार.
निवड.
हे निवडणुकीचा मुद्दा आमच्यासाठी नाही आहे, हे आम्ही एक करेक्ट टाइमवर हे मुद्दा उचललेला आहे, कारण हेच पुढारी जे आहे, हेच नेते जे आहे, हे पुन्हा आमच्या शहरामध्ये येणार आहे, लोकांकडे जाणार आहे, पुन्हा हे सांगणार आहे की आम्ही सेक्युलर पार्टी आहे, आम्ही तुमच्यासाठी हे हे करणार आहे. काही करण्याची आवश्यकता नाही. हे दोन प्रश्नाचं उत्तर द्या, आम्ही सगळं तुमच्या सोबत राहू.
आणि थेट जाऊयात Aurangabad ला. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. सिद्धार्थ, Aurangabad मधून रॅलीला सुरुवात झाली, कसा मार्ग असणार आहे आणि काय निर्धार आहे?
मिलिंद, निर्धार पक्का आहे, कारण काल रात्री उशिरापर्यंत परवानगी मिळणार मिळणार हा संभ्रम होता. मात्र परवानगी मिळो अथवा न मिळो, आम्ही रॅलीला जाणार, तिरंगा रॅली मुंबईत काढणार हा ठाम विश्वास Imtiyaz Jaleel यांच्यावर होता. आणि सकाळी बोलताना त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की चांदिवली या ठिकाणी एमआयएमच्या तिरंगे रॅलीला सभा घेण्याची परवानगी मिळालेली आहे. आणि Aurangabad मधून जवळपास 6:30-7च्या दरम्यान भली मोठी रॅली या ठिकाणावर निघालेली आहे. Imtiyaz Jaleel स्वतः गाडी चालवत या रॅलीमध्ये झालेल्या प्रत्येक गाडीवर तिरंगा झेंडा लावलेला आहे. आणि आता परवानगी चांदिवलीला सभेसाठी मिळालेली याचा अर्थ सरळ आहे की मुंबईमध्ये आता प्रवेश करताना एमआयएमच्या कार्यकर्त्यांना अडचण येणार नाही. मात्र तरीही कुठेही अडवलं किंवा कसल्याही पद्धतीचा संघर्ष करण्याची वेळ आली तर आम्ही तो संघर्ष करू, कारण एक चांगल्या मागणीसाठी, मुस्लिम आरक्षणाच्या मागणीसाठी आणि वक्फ बोर्डाच्या जमिनी ज्या लाटल्या गेल्या त्याबद्दल आवाज उठवण्यासाठी किंवा सरकारला प्रश्न विचारण्यासाठी आम्ही जातोय. त्यामुळं आम्हाला कुणीही अडवण्याचा प्रयत्न करू नये. Imtiyaz Jaleel यांनी एक स्पष्टपणे हे सांगितलं की गाडीवर तिरंगा लावून येऊ नये असं सुद्धा मुंबई पोलीस आणि प्रशासनाने सांगितलं. असं म्हटलं असलं तरी तिरंगा हा काही एमआयएमचा झेंडा नाही, हा देशाचा झेंडा आहे. त्यामुळे आम्ही झेंडा लावू, काय कारवाई करायची ती करा किंवा गाड्या कुठं अडवायच्या त्या अडवा, अशा पद्धतीचा जो आहे निर्धार <coughs> Imtiyaz Jaleel यांनी दिलेला आहे.
म्हणजे सिद्धार्थ, आत्ता तरी या क्षणाला तरी MIM आक्रमक मूडमध्ये आहे. तर
MIM आक्रमक मूडमध्ये होतं, कारण बीकेसी ग्राउंड त्यांनी बुक केलं होतं. मात्र ऐन वेळेला जे आहे बीकेसीची परवानगी देता येणार, त्यांना परवानगी सुद्धा मिळाली होती बीकेसीवर सभा घेण्याची. मात्र असं काय घडलं की ते बीकेसीची परवानगी रद्द केली आणि त्यांना त्या ठिकाणी सभा घेण्यास मनाई केली. त्यानंतर त्यांनी 2-3 ग्राउंडचा पर्याय ठेवला होता. शेवटी चांदिवली या ठिकाणी त्यांना परवानगी मिळालेली आहे. Imtiyaz Jaleel आक्रमक आहेत, इम्तियाज जलीलचे जे नेते आहेत ओवैसी आक्रमक आहेत, कारण त्यांना माहित आहे की आता ही योग्य वेळ आहे. मुस्लिम आरक्षण असेल किंवा वक्फ बोर्डाच्या जमिनीच्या प्रकरणाबद्दल आवाज आता उठवायचा त्यांना, कारण मिलिंद, आता आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही की काही दिवसांमध्ये आता निवडणुका सुरू झालेल्या आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, वेगवेगळ्या पद्धतीच्या स्थानिक निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत.
हो,
मुस्लिम आरक्षणावर आता एमआयएमला असं कुठंतरी वाटतं की मुस्लिम आरक्षणावरून आपल्याला एक गटा मुस्लिम आपल्या पाठीशी उभे राहतील आणि त्याचा निवडणुकीमध्ये निश्चितपणे फायदा होईल. मात्र विरोधी पक्षातील काही काँग्रेस, राष्ट्रवादी असतील यांच्यातील जी काही मुस्लिम विंग आहे ती एमआयएमच्या या मोर्चाला कशा पद्धतीनं अडथळा आणता येईल किंवा एमआयएमच्या या मोर्चाला मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात जाऊ नये अशा पद्धतीचा प्रयत्न, म्हणजे एमआयएमला एवढं सोपं नाही, एमआयएमला अनेक अडथळे पार करत हा मोर्चा करायचा आहे.
बर सिद्धार्थ, तूर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. त्यामुळे एमआयएमचा मोर्चा Aurangabad हून मुंबईच्या दिशेनं.